नमस्कार मंडळी, चला आज आपण वजडीची सरबरीत भाजी पाहूया. तर हा माझा छोटा भाऊ आहे. त्या मटण, सर्व मटणचे प्रकार, मटणचे भाज्या हे सर्व काही आवडतं त्याला, बनवायला पण आवडतं, बनवतो स्वतः. त्याने जाऊन वजडी घेऊन आलेला आहे आणि स्वच्छ धुवून चिरून नंतर धुवणार आहे डबल. तर हा भाज्या बनवतो, हॉटेलमधल्यासुद्धा फिक्क्या पडतील असे झणझणीत तर्रेबाज भाजी बनवतो. न खाणारीसुद्धा आवडीनं खातील, हॉटेलमध्ये जायचं विसरून झालं अशा पद्धतीचं तो भाज्या बनवतो. तर चला तर मग आज आपण पाहूया. तर हे स्वच्छ धुवून वजडी घेतलेली आहे, हळद एक चमचा टाकलेली आहे, नंतर गरम मसाला, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट, हे सर्व मसाले टाकून स त्या वजडीला लावून घेत आहे, मिक्स केलेला आहे. कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा, चार चमचे तेल टाकून हे कांदा तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर ही मसाले लावलेली वजडी कुकरमध्ये टाकायची आहे. चांगलं मिक्स करून प पळीच्या दांड्यानेच तो मिक्स करत आहे, आलटून पलटून घेत आहे. पाणी न टाकता त्याच्या अंगच्याच पाण्यामध्ये हे वजडी शिजते. चवीला पण एकदम खमंग व चवदार लागते ही अशी भा मटण शिजवल्यानंतर. पाणी न टाकता शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या. शिजले का पाहू आपण. शिजलेलं आहे, गरम आहे, त्याला पोळलं. तर आता आपण भाजी बनवून घेऊया. कढई गॅसवरती ठेवून त्यामध्ये चार चमचे तेल टाकलं. नंतर खोबरं, खोबऱ्याला तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा टोमॅटो पेस्ट, आलं लसूण पेस्ट, घरगुती काळा मसाला चांगलं मिक्स करून कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे पाच मिनिट.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे पहा, तेल सुटलेलं आहे. ते कुकरमधली वजडी टाकायची आहे कढईमध्ये. कमी गॅसवरती शिजवून घ्यायचे आहे. हे झाली सरबरीत वजडीची भाजी तयार, झणझणीत तर्रेबाज. तर कशी वाटली ही भाजी बनवलेली? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा. नंतर भेटूया नवीन रेसिपीसोबत. या जेवण करायला. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.